Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कळंब नव्याने रुजू झालेल्या गटविकास अधिकारी विनोद जाधव यांचा सत्कार. पंचायत समिती कळंब येथे नव्याने गटविकास अधिकारी म्हणून रुजू झालेल्या माननीय विनोद जाधव यांचा सत्कार राष्ट्रीय जय हिंद किसान संघटनेच्या वतीने करण्यात आला. या कार्यक्रमात प्रदेशाध्यक्ष दीपक जाधव, जिल्हाध्यक्ष श्रीकृष्ण पाटील, बाळासाहेब शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत स्वागत करण्यात आले. यावेळी बोलताना बीडीओ साहेबांनी महाराष्ट्र शासनाच्या घरकुल योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना वाळू विनामूल्य देण्यात येणार असल्याची माहिती दिली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दीपक जाधव कोथडा यांनी केले. सत्कार समारंभाला संघटनेचे पदाधिकारी, कोथडा गावातील, तालुक्यातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी धाराशिव जिल्हा प्रतिनिधी तोफिक मोमीन, शिराढोण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.